नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 31 मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त लिखित नामजप करायला सुरुवात केली, पण त्या अगोदर महाराजांचे दर्शन घेतले, महाराजांना मुजरा केला आणि जी काही सेवा करायला घेतली आहे ती निर्विघ्नपणे पार पाडा अशी त्यांना मी विनंती केली आहे. बघा, स्वामी समर्थ महाराज जगाचे चालक, मालक, पालक आहेत. ते ब्रह्मांडांचे नायक आहेत. त्यांच्या आज्ञे झाडाचे पानसुद्धा हलत नाही. बघा, ज्यावेळेस आपण लिखित नामजप करायला सुरुवात करतो त्यावेळेस गणपती बाप्पांचे स्मरण करावे, आपली कुलदेवी तिचे स्मरण करावे, श्री स्वामी समर्थ महाराज यांचे स्मरण करून आपण सेवा करायला सुरुवात करावी, कारण आपल्या सेवेत विघ्न येत नाहीत. आता बघा, ही सेवा जी आहे ती स्वामी प्रकट दिनापर्यंत आपल्याला पूर्ण करायची आहे. तर पूर्ण केल्यानंतर या वहीचं काय करावं, प्रत्येकांना पडलेला प्रश्न. तर बघा, ही वही जी आहे ती आपण अक्कलकोटला ज्यावेळेस जाणार आहोत तर तिथे वटवृक्षापाशी तुम्हाला ठेवून यायची आहे. आणि जर तुम्हाला जाणं झालं नाही तर तुम्हाला ती पिवळ्या किंवा लाल वस्त्रात तुम्हाला गुंडाळून तुमच्या कपाटात ठेवायची आहे. बघा, खूप पवित्र आहे, त्यामुळे तुम्ही जपून ठेवा, कुठेही इकडे तिकडे ठेवू नका, लहान मुलांच्या हातात देऊ नका, तिची फरफट काही करू नका. व्यवस्थित, एकदम व्यवस्थित ती तुमच्या कपाटात जशी आपली ती इस्टेट ठेवलीच आहे तशी व्यवस्थित ठेवून द्या. बघा, तुमचा ज्यावेळेस अक्कलकोटला जाण्याचा योग येईल त्यावेळेस मात्र तुम्ही तिथे ठेवून आला तरीही चालेल. आता बघा, लिखित नामजपाचे फायदे काय? बघा, आपण या जन्मात तर काही कोणाचं वाईट केलेलं नसेल, परंतु मागील जन्मात, त्याच्या मागील जन्मात आपण कोणतं कर्म केलं आहे आपल्याला माहीत नसतं. पण बघा, येणारे संकट आपल्यावर येणारच, ते काही जाणार नाहीत. परंतु आपण जर स्वामी समर्थांच्या सेवेत असो, महाराजांचा जर कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर आपल्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही. येणारे संकट तर येणारच, पण जे हातावर यायचं ते बोटावर आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं. आणि संकटांना तोंड देण्यासाठी आपल्याला प्रचंड शक्ती मिळत असते बघा, जर आपण सेवेत असत तर. आता बघा, हा माझा अनुभव आहे की ज्यावेळेस आम्ही ठरवलं होतं की आपण एकदा तरी वर्षातून जातो, आपल्या कुलदेवीचं दर्शन घेण्यासाठी जातो. आता बघा, आमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी आहे, तर तिचं दर्शन घेण्यासाठी जायचं होतं. त्यावेळेस आम्ही ठरवलं की अक्कलकोट, तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर हे करूनच आपण घरी यायचं. पण महाराजांनी जर आपल्याला बोलवलं नसेल तर आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही कितीही प्लॅन करा, तुम्ही कितीही ठरवा की आम्ही आता जाणार आहे तुळजापूर, अक्कलकोट करणार आहे, पण जर महाराजांची इच्छा नसेल किंवा आपल्यासाठी जर तिथपर्यंत जाणं योग्य नसेल तर महाराज आपल्याला तिथपर्यंत येऊन देत नाहीत. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. बघा, ज्यावेळेस आम्ही तुळजापूरला गेलो, तुळजापूरला गेल्यानंतरनं आई भगवतीची ओटी भरली, तिचा मानपान केला, तिचं दर्शन घेतलं. त्यानंतर बाहेर पडल्यानंतरनं आम्ही जो डबा नेला होता बरोबर तिथलं जेवण केलं आणि अक्कलकोटला निघालो. निम्म्या रस्त्यात गेल्यानंतर ना आम्हाला तिथूनच रिटर्न परत घरी यावं लागलं. असं काही कारण होतं की आम्हाला घरी यावाच लागलं. म्हणून मी सांगते, जर महाराजांनी जर तुम्हाला बोलवलं असेल तरच तुम्ही तिथपर्यंत पोचणार, नाही तर नाही. त्यानंतर बघा, मला 2 महिन्यानंतरनं योग आला की मी परत अक्कलकोटला गेले. पण ज्या दिवशी ठरवलं होतं त्या दिवशी महाराजांनी मला तिथपर्यंत म्हणजे जाऊनसुद्धा निम्म्या रस्त्यातून मी माघारी आली, म्हणजे तिथपर्यंत मी पोहोचू शकले नाही. मग आता ह्याचं कारण काय आहे हे आपल्याला माहीत नाही, पण ते महाराजांनाच माहिती आहे. निम्म्या रस्त्यातून आम्हाला माघारी परत येण्यास भाग पाडलं. बघा, आता हे लिखित नामजप जे आपण करतोय ते इतकं पवित्र आणि व्यवस्थित तुम्ही ठेवून द्या, म्हणजे पवित्र ठिकाणी आणि व्यवस्थित ठेवून द्या की तुमचं सतत त्याला हात लागणार नाही, मुलांच्या हातात तुम्ही खेळायला देणार नाही, व्यवस्थित ठेवून द्या. आणि बघा, तुम्ही कोणतीही सेवा करा महाराजांची, अगदी कोणतीही, फक्त ती सेवा करताना तुम्हाला अगदी मन लावून करायची आहे. तुम्हाला दिवसभरात जेवढं शक्य होईल तुम्ही तेवढंच लिहा, तेवढंच नामस्मरण करा, पण अगदी मन लावून करा. लिखित नामजप करताना तुम्ही बोलू नका, तुमच्या डोक्यात विचारांची जास्त गर्दी करू नका, तुमचं मन इकडं तिकडं भटकू न देता तुमचं मन ज्यावेळेस शांत असेल, तुमचं सर्व काम आटोपलेली असतील त्यावेळेस तुम्ही सेवा करायला नक्की बसा. आणि बघा, ह्या नावात इतकी प्रचंड शक्ती आहे का नाही, तुम्ही ज्यावेळेस संकटात असाल, कोणत्या अडचणीत असाल, फक्त महाराजांना तुम्ही एकदा महाराजांचं तुम्ही स्मरण करा, महाराज तुमच्या हाकेला नक्कीच धावून येतात. त्याचबरोबर तुम्ही दिवसभरात जे कोणतं काम करताना ते काम करताना मात्र महाराजांना सतत नामस्मरण करत जा. दिवसभरात तुमची सेवा करणं जर तुम्हाला शक्य होत नसेल, आता दररोजची नित्यसेवा काय असते तर 3 अध्याय असतात बघा स्वामी चरित्र सारामृताचे आणि 11 माळी जप. जर तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल, स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 3 अध्याय जर वाचणे तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही दिवसभरात जे कोणतं काम करताना ते काम करताना फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा फक्त तुम्ही जप करत राहा. ही जरी सेवा तुम्ही केली ना मन लावून दिवसभरात, अख्ख्या दिवसभरात फक्त एकदा जरी महाराजांचं स्मरण केलं, त्यांचं नाव घेतलं प्रेमाने एकदम शुद्ध मनाने, तर ते त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचतं. तुमच्या एका शब्दात एकदा जरी त्यांचं स्मरण जरी केलं ना तरी त्यांच्याकडे आपण किती सेवा केली आणि किती वेळा त्यांचं नाव घेतलं, त्यांच्याकडे आपलं सगळं लिखित पुरावा असतात. त्यामुळे बघा, ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते ना त्यावेळेस ना महाराज नक्की आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतात. बघा, ज्यावेळेस तुम्ही सकाळी झोपीतून उठता हंतरुणातून त्यावेळेसच बघा दोन्ही हात जोडा, महाराजांचं स्मरण करा, तुमच्या डोळ्यासमोर महाराजांना आणण्याचा प्रयत्न करा.
आणि त्यांचं एकदा नाव घ्या आणि मगच तुम्ही झोपीतून उठा. बघा तुमचा दिवस इतका छान आणि आनंदात जाणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला स्वामी सेवा करणे दिवसभर शक्य नसेल, फक्त नामस्मरण करा. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगते तुम्हाला, जर तुम्हाला हेही होत नसेल तर दिवसभरात सकाळी झोपीतून उठल्याबरोबरच तुम्ही तुमच्या मनाला सांगून ठेवा की आज दिवसभरात मी एका तरी गरजू व्यक्तीला मदत करणार म्हणजे करणारच. मग ती मदत पैशाच्या स्वरूपात नसू द्या, पण काय म्हणतो ना आपण, एखाद्या भुकेल्या व्यक्तीला जर चार घास तुम्ही जेवू घातलं ना तर त्याचा आत्मा तुम्हाला कितीतरी पटीने दुवा देईल. मग ते काम कोणतंही असू द्या आणि कोणीही असू द्या. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने काम सांगितलं, एखादी वयस्कर व्यक्ती आहे, तिला उठता बसता येत नाही, तुम्ही रस्त्याने चाललाय, तिने एखादं काम सांगितलं, ठीक आहे, ते काम तुम्ही करा. एखाद्याला भूक लागली, त्यांनी तुमच्याकडे काहीतरी खायला मागितलं तर तुम्ही तुमच्या डब्यातलं थोडंसं त्याला द्या, पण द्या. ही सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. त्यामुळे सेवा करताना अध्याय वाचणं आणि दुसऱ्याविषयी मनात वाईट विचार आणणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. विचार तुमचे नेहमी सात्विकच असावेत. जर तुमचे विचार शुद्ध असतील, सात्विक असतील तर तुम्हाला फळ मिळायला अजिबात वेळ मिळणार नाही. तुम्ही सेवा कोणतीही करा, फक्त ती सात्विक असावी, तुमचे विचार सात्विक असावेत. आणि बघा, ज्यावेळेस आपण एखाद्या गरजू व्यक्तीला आपण मदत करतो ना, त्याचं सुद्धा आपल्याला कितीतरी पटीने फळ मिळतं. एखादा व्यक्ती अपंग आहे, त्याला चालता येत नाही, त्यांनी तुम्हाला एखादं काम सांगितलं असेल किंवा तुमच्या घरातले आई वडील, एखादी वयस्कर व्यक्तीने जर ते काम सांगितलं आणि ते काम तुम्ही आनंदाने प्रेमाने केलं तर ही सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. तुम्ही उगाचच 3 अध्याय वाचताय, 11 माळी जप करताय, चिडचिड करताय, घरातल्यांना त्रास देताय, तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. कोणतंही काम करा, तुम्ही आनंदाने करा आणि तुमचे मनातले जे काही भाव आहेत ते व्यवस्थित असू द्या, म्हणजे विचार चांगले असू द्या तुमचे. मग बघा, तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळायला अजिबात वेळ लागणार नाही. स्वामी महाराज प्रसन्न होऊन तुम्हाला जे काही पाहिजे, ज्या कोणत्या तुमच्या इच्छा आहेत त्या लवकरच पूर्ण करतील. आणि अजून एक गोष्ट सांगते बघा, ज्यावेळेस तुम्ही स्वामी सेवेत येताना त्यावेळेस तुम्हाला अनुभव यायला फार वेळ लागणार नाही, कारण महाराज आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट जाणतात. त्यामुळे आपल्याला काय हवं आणि काय नको हे महाराज आपल्याला व्यवस्थित देत असतात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.